नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत बाजरीचे खमंग असे वडे. थंडीचे दिवस आहेत मंडळी, इथं बाजरीची रेसिपी व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आज आपण बनव आज मी दाखवते तुम्हाला बाजरी आणि मेथी बाजरीचे वडे कसे बनवतात. इथं आपण मी एक वाटी मेथी घेतलेली आहे बारीक चिरून, एक वाटी कोथिंबीर घेतली, आलं लसूण पेस्ट घेतली, जिरं घेतलेलं आहे, धणे जिरे पावडर घेतली, तीळ घेतलेले आहेत, गरम मसाला एक अर्धा चमचा घेतलेला आहे. आता आपण इथं पीठ मळून घेऊया. एक एक कप आपण मोठा कप बाजरीचं पीठ घेतलं आहे, अर्धा तोच अर्धा कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच कपाने आपण पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पहा, इथं आता ही पीठ आपण सगळी मिक्स करणार आहे, छान अशी मळून घेणार आहे. एक छोटी वाटी आपण चिरलेली मेथी घेतलेली आहे, छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. एक छोटी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. हे वडे जेव्हा आपण किंवा हे पुऱ्या आपण ज्या करतो त्या छान चवीच्या पुऱ्या होतात. थंडीचे दिवस आहेत, इथं बाजरीचा आपण पुऱ्या बनवतो आहे, बाजरीचा स्वाद घ्यायला पाहिजे. एक चमचा आपण लाल मिरची पावडर घेतली, एक चमचा धने जिरे पावडर घेतली. इथं आपण अर्धा चमचा तीळ आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे. थोडीशी आपण हळद घेणार आहे पिठामध्ये. आलं लसूण पेस्ट एक चमचा घेतलेली आहे आपण. आणि छान चवीच्या ह्या पुऱ्या होतात मंडळी, करून पहा. लहान मुलांच्या टिफिनसाठी, मधल्या वेळेच्या खाऊसाठी किंवा तुम्ही जर ट्रॅव्हलिंग करत असाल, बाहेर कुठं सहलीला जाणार असाल तर चार ते पाच दिवस ह्या पुऱ्या आरामशीर टिकतात. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आपण, एक चमचा तेल घातलेलं आहे आणि छान असं हे सगळं आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, या ठिकाणी तुम्ही ज्वारीचं पीठही ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि चणा डाळीचं पीठ अशा प्रकारे ह्या पुऱ्या करून तुम्ही नाचणीचं पीठ मिक्स करू शकता. सगळ्या पिठांच्या मिक्स ह्या पुऱ्या करू शकता. खूप छान पुऱ्या होतात ह्या, पौष्टिक तर आहेतच, पण बाहेरगावी तुम्ही कुठे गेलात ट्रॅव्हलिंगला तर चार पाच दिवस ह्या पुऱ्या छान टिकतात. आणि अशा प्रकारे आपण आता ह्या पुऱ्या पाणी घालून आपण हे सगळं पीठ मळून घेणार आहे. पीठ जास्ती पातळ मळायचं नाही आपल्याला, साधारण घट्ट ठेवायचं आहे. हे पहा, छान असं हे मेथी आणि कोथिंबीरीचा स्वाद खूप छान लागतो ह्या पुऱ्यांना. ओवा घातलेला आहे आपण, जिरं घातलेलं आहे, गरम मसाला, धणे जिरे पावडरमुळे ह्या पुऱ्यांना छान चव येते. थोडंसं आपण आता ज्या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाले बारीक केले होते, आलं लसूण पेस्ट, त्याच भांड्यात पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेऊया. आणि अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही सगळ्या मिक्स पिठाच्याही ह्या पुऱ्या करू शकता, खूप छान होतात ह्या. पण आता सध्या आपले थंडीचे दिवस आहेत तर बाजरीच्या जेवढं होईल तेवढी बाजरी आपल्याला खावी असं मला वाटतं. शरीराची उष्णता बाजरीमुळे टिकून राहते. बाजरीचे उष्ण बाजरी उष्ण असल्यामुळे आपल्या शरीराला उबदारपणा येतो आणि शरीराचं तापमान टिकून राहतं. एक दहा मिनिटासाठी आपण पीठ भिजत घालायचं आहे, त्याच्यानंतर हे आपल्याला वडे करून घ्यायचेत. एक बॅग घेतलेली आहे, प्लॅस्टिक बॅग मी, आणि त्याच्यावरती वडे थापते. थोडंसं बॅगेला आपण तेल खाली लावलेलं आहे, प्लॅस्टिक पिशवी आहे मंडळी, त्या पिशवीला थोडंसं तेल लावलं आहे आणि तेलावरती आपण आता ह्या पिठाचे वडे थापून घेतोय. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वडे थापून घ्यायचेत. दोन प्रकारे मी दाखवणार आहे तुम्हाला, लाटूनही दाखवते आणि थापूनही दाखवते. हे पहा, छान असे थापून घ्यायचेत वडे आपल्याला. जास्ती जाड ठेवायचं नाही, जास्ती पातळ करायचं नाही, मीडियम साईजचे वडे करायचेत हे. आणि मेथीची भाजी घातल्यामुळे छान सुंदर होतात. ह्याच्यामध्ये तुम्ही पालकही चिरून घालू शकता. तीळ लावूया आपण वरून थोडेसे. हे पहा, आणि आता हा वडा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, तेल छान गरम झालं का आपण पाहूया, तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आणि आता आपण हा वडा हे पहा असा ह्या पिशवीवरून काढून घ्यायचा आहे आणि तळायला घ्यायचा आहे. आता आपण इथं गॅस मिडियम करणार आहे. फास्ट गॅसवरती सुरुवातीला वडा टाकायचा आहे हा आपल्याला, आणि नंतर आपण गॅस मिडियम ठेवायचा आहे. ह्याला तुम्ही बाजरीचे वडे किंवा बाजरीच्या पुऱ्याही म्हणू शकता किंवा मिक्स पिठाच्या पुऱ्या किंवा मिक्स पिठाचे वडेही म्हणू शकता. छान असा मुलांच्या टिफिनसाठी पदार्थ छान आहे, नाश्त्याचा आहे. दुसरी गोष्ट, मधल्या वेळेचा खाऊ म्हणून आपण हा खाऊ शकतो. प्रवासात जाताना आपण हे वडे बरोबर नेऊ शकतो. हे पहा, अशा प्रकारे छान असा खमंग हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर मुलांसाठी तुम्हाला हवा असेल, कुरकुरीत पाहिजे असेल तर ह्याला आपण जरा काटा चमच्याने होल करायचे आणि मग तळून घ्यायचा. छान कुरकुरीत होतात हे. दुसरा पण वडा मी थापलेला आहे, हाही तुम्हाला दाखवते. वरून असे तीळ लावायचे आहेत आपल्याला आणि तीळ लावून हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता थंडीचे दिवस आहेत मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये मला वाटतं थोडेसे उष्ण पदार्थ खाल्ले तर शरीराचं आपल्याला जे म्हणतो पौष्टिक पाहिजे तर ते सगळं मिळणार आपल्याला. आणि इथं आपला वडा छान फुगलेला आहे, पुरी छान अशी फुगलेली आहे. खरपूस असा आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे पहा, छान असा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे म्हणा किंवा पुऱ्या महा म्हणा मंडळी, छानच असे होतात आणि खूप छान चवीला लागतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातात. आणि मुलांसाठी जर कुरकुरीत पाहिजे असतील तर मी सांगितलं तुम्हाला, थोडासा वडा पातळ थापायचा आणि थोडासा आपण काटा चमच्याने थोडे त्याला होल करून घ्यायचे. कडक होतात वडे आणि छान मुलांना खायला कुरकुरीत आवडतात. इथं मी काढून घेते. आता एक लाटण्याने मी आपण पोळप हे पोळपाटावरती प्लॅस्टिक बॅग ठेवलेली आहे, थोडंसं तेल लावलं आहे, लाटण्यालाही आपण तेल थोडंसं लावून घेतलं. आणि हे पहा, लाटूनही होतात. जर थापून तुम्हाला जमत नसेल तर हळूहळू शिस्तीत अगदी हळूहळू लाटून आपल्याला ह्या पुऱ्या तयार करायच्या आहेत हे वडे.
हे पहा, छान असे फक्त काठ लाटून घ्यायचे आणि जशी आपण पुरी लाटतो त्याच्याप्रमाणे लाटून हे वडे तयार करायचे. हे पहा, कोथिंबीर घा कोथिंबीर आणि मेथीचा स्वाद खूप छान लागतो ह्या वड्यांना. को मेथीच्या जागेवर तुम्ही पालकही वापरू शकता, पालक मेथीचे वडेही हे करू शकता. तुम्हाला जसे पाहिजे तशा प्रकारे हे करू शकता. हे पहा, आपण तीळ लावूया आणि थोडेसे असे लाटण्याने दाबून घेऊया आणि हा वडाही आपण तळून घेऊया. हे पहा, छान चवीचे वडे होतात हे, चहाबरोबर छान लागतात. अगदी मधल्या वेळेला खाऊ जो आपण पाच वाजताचा नाश्ता म्हणतो त्याच्याबरोबरही छान, अगदी नाश्त्यालाही छान लागतात हे. ह्याच्याबरोबर तुम्ही टोमॅटो सॉस, अगदी ओल्या खोबऱ्याची चटणी छान लागते खायला. हे पहा, अशा प्रकारे हा वडाही आपण तळून घेऊया. थोडंसं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर मीडियम गॅसवरती हे वडे तळून घ्यायचेत. असं तेल आपल्याला थोडंसं त्याच्यावरती उडवत राहिलं की वडे छान असे फुगतात. हे पहा, अशा प्रकारे वडे करून पहा मंडळी. थंडीचे दिवस आहेत, वेगवेगळ्या प्रकारे बाजरीचे पदार्थ करून खा मंडळी. उडीद आहेत, उडदाचे प्रकार करून खा, पदार्थ करून खा, बाजरीचे पदार्थ करून खा. खूप छान थंडीच्या दिवसात असे पदार्थ खाल्ले जावेत असं मला वाटतं. हे पहा, आता आपण काढून घेऊया पुऱ्या ह्या. सुंदर अशा चवीच्या ह्या पुऱ्या होतात हे पहा, आणि चवीलाही खूप छान लागतात आणि होतातही छान. शिस्तीत असं लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचे, अगदी शिस्तीत अशा लाटायच्या आहेत. हे पहा, जास्ती कष्ट नाही काय नाही, अगदी मीडियम आपण जे कणिक मळलेली आहे ती जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही. ते पहा, अशा प्रकारे लाटण्याने हा वडा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते तळून. तीळ लावायचे आहेत वरून, दोन तीन प्रकाराने मी दाखवते मंडळी. हाताने थापूनही दाखवलं मी आणि लाटण्याने लाटूनही दाखवते. ही हा ही जी पुरी आहे ही प्लॅस्टिक पेपरऐवजी तुम्ही पोळपाटावरती सुद्धा लाटू शकता. थोडंसं पोळपाटाला तेल लावायचं, आपल्या लाटण्याला तेल लावायचं आणि ही पुरी लाटून घ्यायची. पण प्लॅस्टिक पेपरवरती आपल्याला छान अशी पटकन निघते, चिकटत नाही खाली. हे पहा, अशा प्रकारे काढायची आणि अशी तळून घ्यायची. आणि एवढे एक कप बाजरीच्या पिठामध्ये अगदी एक कप बाजरीचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि पाव कप चणा डाळीचं पीठ, ह्याच्यामध्ये ह्या माझ्या दहा ते पंधरा पुऱ्या तयार झाल्या आहेत. हे पहा, अगदी लहान मुलांना पौष्टिक पदार्थ आहे. अगदी घरातले वयस्कर मंडळीसुद्धा ह्या पुऱ्या खाऊ शकतात. एवढ्या मौसूद आणि खूप छान पुऱ्या होतात ह्या. आणि तुम्हाला म्हटलं मी, मुलांसाठी जर कुरकुरीत पुऱ्या हव्या असतील तर थोड्याशा आपण काटा चमच्याने टोचे द्या त्याला आणि तळून घ्या. छान खरपूस कुरकुरीत ह्या पुऱ्या तयार होतात.
आता ही पुरी पण आपण काढून घेऊया. छान टम्म फुगतात हे पहा. एक दहाच मिनिट आपण पीठ भिजत घातलेलं, त्याच्यामध्ये सोडा किंवा कुठलाही आपण इनो सोडा असं काहीही वापरलेलं नाही आहे. हे पहा, आता आपण सर्व करूया. मस्तपैकी टम्म फुगलेल्या ह्या पुऱ्या आपण स्वाद घ्यायचा आहे. बाजरी, गहू, चणा डाळीचं पीठ अशा पौष्टिक ह्या तीळ लावलेल्या बाजरीच्या पुऱ्या तयार आहेत मंडळी. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते, किती छान अशी मस्त पुरी झालेली आहे. हे पहा आपली मस्त पुऱ्या आपल्या टम्म फुगलेल्या आहेत आणि दिसायलाही किती खरपूस छान दिसत आहेत अगदी. हे पहा, अशा प्रकारे मी पुरी तोडून दाखवते तुम्हाला. छान अशी टम्म फुगलेली पुरी आतल्या बाजूने किती छान मस्त तळली गेली आहे मंडळी. अशा प्रकारे करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.